नमस्कार, मी लतिका. आज मी तुम्हाला मधल्या वेळेत खाण्यासाठी मस्त अशी रेसिपी बनवून दाखवणार आहे. त्यासाठी बघा अर्धी वाटी मी कुरमुरे घेतलेले आहेत. बघा ह्या आकाराची वाटी आहे, थोडंसं जास्त कमी घेतले तर चालेल. ह्याच्यात टाकणार आहे मी जे आपण पाणीपुरी जेव्हा खातो ना तेव्हा त्यात आपण कसा रगडा बनवतो तो रगडा आहे. ह्याची पण रेसिपी मी अपलोड केलेली आहे, एकदम सुक्का सुक्का करून ठेवला होता. ह्याच्यात टाकायचे आपल्याला हिरवी चटणी, पुदिना, कोथिंबीरची चटणी. हे जी पण रेसिपी अपलोड केलेली आहे, हीच चटणी आपण जर पातळ केली की नाही तर पाणीपुरीवर बी खाऊ शकतो. त्यात टाकायचे आपल्याला कांदा, त्यात टाकणार आहे थोडीशी कैरी खिसून घेतली, एकदम बारीक खिसून घ्यायची म्हणजे खाताना पण आपल्याला छान अशी चव येते त्याची. त्यात टाकणारे आपण खारे शेंगदाणे, त्यात टाकायचे फुटाणे. ह्यांच्या सगळ्यांच्या रेसिपी मी अपलोड केलेल्या आहेत. तुमच्याकडे जर फुटाण्याची डाळ असेल तर ती पण टाकली तर चालेल, त्याची पण रेसिपी मी अपलोड केलेली आहे. त्यात टाकायचे आपल्याला शेव बारीकवाली, जे आपण शेवपुरीवर वगैरे खातो ना ती शेव, जर तुमच्याकडे ह्या कुठल्या गोष्टी असतील तर टाकायच्या वरून. माझ्याकडे थोडासा मिक्स फरसाणा आहे, त्याच्यामध्ये टाकणारे थोडंसं एकदम काळं मीठ, थोडंसं टाकायचं चाट मसाला, थोडंसं टाकायचं साधं मीठ. त्यात टाकणार आहे मी मिरची पावडर. तुम्ही हिरवी मिरची जरी टाकली तरी चालेल, कारण आपण हिरवी चटणी टाकलेली त्या बघूनच तुम्ही मिरची पावडर टाकायची. कलरवाली पण आहे आणि तिखटवाली पण आहे. मस्त अशी टाकणार आहे कोथिंबीर, चिंच खजूरची चटणी 2 चमचे टाकलेली आहे मी. ह्याच्या एकदम थोडासा लिंबाचा रस एक छोटा एक चमचा जरी टाकला तरी पण चालू शकते, कारण की आपण ह्याच्यामध्ये कैरी टाकलेली आहे त्यामुळे थोडंसं कमीच टाकायचं. आता हे सगळं आपल्याला काय करायचं, मिक्स करून घ्यायचे. मस्त असं बघा मिक्स करून घेतलेलं आहे. भेळच्या तर खूप रेसिपी मी अपलोड केलेल्या आहेत. आता वरून थोडीशी मी शेव टाकणार आहे. ही आपलं टाकते, हे मी काय करणार आहे सजावटीसाठी टाकते आपलं थोडंसं वरून मिरची पावडर आणि थोडंसं काळं मीठ आणि थोडीशी एकदम साधारणशी अशी कोथिंबीर टाकायची. करून बघा असं झटपट असं मधल्या वेळेत खायसाठी मुलांना. रेसिपी आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा.